नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ही गोष्ट अंकित नावाच्या एका पंचवीस वर्षीय युवकाच्या मित्रांची असा. अंकित मूळचो सावंतवाडी तालुक्यातलो, सह्याद्रीच्या पायथ्याशी त्याचा मूळ गाव. पण तो गोव्यात एका कंपनीत सुपरवायझर म्हणून कामाक होतो. त्यामुळे तो गोव्यात राहायचो. तसो तो महिन्यातून एक दोन वेळा आपल्या गावी यायचो. आता त्याचा लग्नाचा वय झाला होता. त्याच्या आई वडिलांनी त्याचं लग्न ठरवला होता. लग्नाची तारीख ठरली होती पंधरा मार्च. आता सगळ्या पाहुण्या सोयऱ्यांका पत्रिका वाटून झाले होते. अंकित गोव्याक कामाक असल्यामुळे बरोचसो मित्रपरिवार हो त्याचो गोव्याकच होतो. लग्न आता चार दिवसावरती येऊन ठेपला होता. अंकित सुट्टी घेऊन आपल्या मूळ गावी पोचलो होतो. पण येताना त्यानं आपल्या मित्रपरिवाराक, कंपनीतल्या मित्रांका पत्रिका देऊन आग्रहाचा निमंत्रण दिला होता की तुमका लग्नाक येऊकच होया म्हणून. त्याप्रमाणे त्याच्या सात आठ मित्रांनी अंकितच्या लग्नाक हळदी समारंभापासून म्हणजे चौदा मार्चपासूनच हजर राहायचा असा ठरवला होता. आणि त्याप्रमाणे ते चौदा मार्चाक दुपारी दोन वाजता अंकितच्या मूळ गावी दोन फोर व्हीलरमधनं पोहोचले. लग्नाची आणि हळदीची तयारी जोरदार सुरू होती. अंकितचा घर लग्न मंडपान अगदी सुंदर सजला होता. म्हणता म्हणता संध्याकाळ झाली तसे पाहुणे सोयरे, वाडीतले लोक अंकितच्या घराकडे येऊक लागले. डीजेवाल्यान पण जोरदार सुरुवात केली होती. संध्याकाळचे सात वाजले. अंकितला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू झालो. घरातली मित्रमंडळी, पाहुणे सोयरे अंकितला हळद लावत होते. गोव्यातून इलेल्या मित्रांनी पण अंकितला हळद लावल्यानी. फोटो सेशन झाला. रात्रीचे आठ वाजले. आता हळद म्हटल्यावर थोडी मजा मस्ती होतलीच. अंकितान दारू पिणाऱ्यांका दारूची सोय पण केली होती. प्रत्येक जण विस्कीचे पेग मारून मंडपात येऊन डीजेच्या तालावरती बेधुंदपणे नाचत होतो.
अंकितला हळद लावून झाल्यावर गोव्याच्या मित्रांनी पण थोडी थोडी दारू घ्यायची असं ठरवल्यानी. पण त्यांका पिण्यासाठी बसाक जागा मिळत नव्हती. त्या सगळ्यांनी दारूची बॉटल पिशवीत भरून घेतल्यानी, पाण्याची बॉटल घेतल्यानी आणि ते सगळे त्या अंधाऱ्या रात्री पिण्यासाठी जागा शोधूक लागले. ते सगळे आता अंकितच्या घरापासून दूर रस्त्यावरनं बरेच चालत पुढे गेले होते. रस्त्यावर हळदी समारंभाक जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची ये जा होती. त्यामुळे दारू पिऊक बसण्याचे त्यांचे वांदे झाले होते. फिरता फिरता त्यातल्या एका मित्राक रस्त्यापासून दूर एक घर दिसला. रात्री थोडंफार चांदण्यांचो प्रकाश असल्यामुळे त्या घर अंधुक अंधुक दिसत होता. त्यांना सगळ्यांका सांगितल्यान, ए ता बघा ता घर असा, त्या घराकडे लाईट दिसणार नाही म्हणजे त्या घरात कोण राहणार नाही, आपण पिऊक त्याच घराकडे बसाया. तसे सगळेजण मोबाईलच्या बॅटरीच्या उजेडात त्या घराकडे निघाले. त्या घर रस्त्यापासून थोडा आत होता, त्यामुळे त्या ठिकाणी येण्या जाण्याचा प्रश्नच कोणाचा नव्हता. सगळे घरासमोर इले. घराच्या खळ्याक म्हणजे अंगणाक लागान असलेलो लाकडी गेट त्यांनी बाजूक केल्याने. खळ्यात आजूबाजूच्या झाडांच्या पानांचो पतारो खळाभर पडलेलो होतो. त्या पताऱ्यावर घाबरत घाबरत पाय ठेवीत सगळे घराच्या लोट्यावरती येत होते. सुकलेल्या पताऱ्यांचो आवाज अगदी कर कर होत होतो. सगळे लोट्यावर पोहोचले आणि बघतात तर काय, घराच्या त्या लोट्यावर पण झाडाच्या पानांचो पतारो वाऱ्यामुळे इलो होतो. सगळीकडे सुकलेली पानं पसरली होती. ती त्या सगळ्यांनी बाजूक केल्यानी, लोटो स्वच्छ केल्यानी आणि सगळे दारूचे बॉटल, पाणी बॉटल आणि शिवाची पिशवी घेऊन गोल पिऊक बसले. आता सगळ्यांचो एक एक पेग झालो होतो. तसे गोष्टी रंगात इले होते. मात्र त्या आठ जणांपैकी एक मित्र दारू न पिणारो होतो. त्यामुळे तो सगळ्यांका म्हणालो, अरे तुम्ही एक गोष्ट बघितलात काय? या घरासमोरचो पतारो, ही कोळ्यांची घरा, या जुनाट घर सगळा खतरनाकच वाटतं ना? इतक्यात सगळे त्याच्यावरती भडाकले. ए रोहित, तुका पिवची नसात तर पिऊ नको, पण हय तसले नको तसले गोष्टी सांगान आमचो पिण्याचो मूड घालवू नको. रोहित सगळ्यांका सॉरी सॉरी म्हणालो. सगळ्यांनी पुन्हा पिऊक सुरुवात केल्यानी. आता मात्र रोहित आपल्या मोबाईलवरती टाइमपास करीत बसलो होतो. काही वेळान त्याची नजर घराच्या दरवाजाकडे गेली आणि बघता तर काय, त्या दरवाजाक कुलूप नव्हता.
ता दार फक्त आड करून घेतलेला होता. रोहितने त्यातला एक दार आतमध्ये ढकलल्यान आणि मोबाईलची बॅटरी घेऊन आतमध्ये वाकान बघितल्यान आणि बघता तर काय, त्या घरात आतमध्ये एक पांढरे शुभ्र केस असलेली म्हातारी बाई आपली लांब सडक आणि टोकदार नखा एकमेकांवर घासत बसलेली होती. रोहितकडे तिची पाठ होती, पण क्षणार्धात तिची मान रोहितच्या दिशेने फिरली. बाकीचा शरीर मात्र तसाच राहिला. या दृश्य बघून रोहित मोठ्यानं आरडलो, ए चला सगळे, ए चला सगळे, हय थांबा नका. तो त्या दृश्य बघून घाबरो घुबरो झालो होतो, पण दारू पिऊन फुल टल्ली झालेल्या मित्रांका त्याचा बोलणं वायफळ वाटत होता. त्यांका ता खरा वाटत नव्हता. ते सगळे रागान म्हणाले, ए रोहित गप्प बस. तसो रोहित हातात मोबाईलची बॅटरी पकडून रस्त्याच्या दिशेने धावत सुटलो. इतक्यात रोहितने उघडलेल्या दरवाजातून पंधरा वीस वटवाघळं फडफड फडफड करत घरातून बाहेर पडले. आणि आता मात्र सगळ्यांका थोडंफार संशय इलो, पण सगळ्यांनी दुर्लक्ष केलो. पुन्हा सगळे पिऊक बसले. आता मात्र सगळे फुल तयार झाले होते. काही वेळान त्यांच्यातलो एक मित्र झलपटत झलपटत त्या उघड्या असलेल्या दरवाजातून त्या घरात गेलो. तेका पण ती म्हातारी पाठ करून बसलेली दिसली. तो दारूच्या नशेत तिच्या जवळ गेलो. तिच्या खांद्यावर त्यानं हात ठेवल्यान आणि म्हणालो, ए म्हातारे चल उठ, अय काय करतस? पण ती शांतपणे त्याच्याकडे पाठ करून बसली होती. ती काय उठली नाही. इतक्यात त्यानं पुन्हा जोरात त्याच्या खांद्यावर हात मारल्यान आणि ओरडलो, ए म्हातारे चल उठ, अय काय हा तुझा, चल निघ. इतक्यात ती म्हातारी घरकन फिरली आणि त्याच्या दोनही पायांका तिनं पकडल्यान. तो जाग्यावरच कोसळलो. त्या म्हातारीचं चित्र विचित्र रूप, काळे कुट्ट डोळे, एखाद्या राक्षसाप्रमाणे बाहेर इलेले दात बघून त्याची दारू आता पूर्णपणे उतरली. आता मात्र म्हातारी त्याच्या छातीवर बसली आणि तिनं आपल्या लांब सडक हातांनी त्याचं गळं दाबून धरल्यान. तसं तो मित्र जोर जोरात ओरडाक लागलो. इतक्यात पिऊक बसलेले बाकीचे मित्र दरवाजातून आत इले. समोरचा दृश्य बघून सगळ्यांची दारू उतरली.
आपल्या मित्राक त्या म्हाताऱ्याच्या हातसून सोडवण्यासाठी ते प्रयत्न करत होते, पण ती म्हातारी काय त्यांका सोडवूक देत नव्हती. शेवटचो पर्याय म्हणून त्या मित्रांनी त्याचे पाय पकडल्यानी आणि ते खेचत खेचत दरवाजापर्यंत तेका घेऊन इले. पण म्हातारी काय तेका सोडूक तयार नव्हती. इतक्यात एक आश्चर्य झाला. त्या म्हातारेन त्या पकडलेल्या मित्राचे हात जोरदार खेचल्यान आणि ती पुन्हा ओढत ओढत आतमध्ये घेऊन गेली. तसो दरवाजा खडकन बंद झालो. घरात त्या मित्राचो विव्हळण्याचो आवाज येत होतो. वाचवा, वाचवा, माका वाचवा. ही दीनवाणी हाक त्या रात्रीत काळीज चिरून टाकणारी होती. सगळेच आता हतबल झाले होते. आपल्या मित्राचा आता काय होतला ह्या त्यांका कळत नव्हता. इतक्यात रोहितने वाडीतल्या लोकांका जाऊन घडलेली घटना सांगितली होती. तसे वाडीतले लोक बॅटरी घेऊन त्या घराच्या दिशेने धावले. त्या घरासमोर सगळे मित्र ओक्साबोक्शी रडत होते. लोक त्यांका म्हणाले, अरे थांबा, रडा नका. अरे पण ह्या घराकडे तुम्ही कशा गेलात? अरे ह्या घर भुताटकेन पछाडलेला असा. अरे गेली पंधरा वर्ष ह्या घर बंद असा आणि वाडीतली कोणतीच व्यक्ती ह्या घराकडे चुकान पण फिराकणार नाही. आणि बाबांनो तुम्ही हय कशा गेलास? तसे सगळे मित्र रडत रडत सांगत होते, ओ आमच्या मित्राक वाचवा ओ, ती म्हातारी ती भुताटकी आमच्या मित्राक ओढत ओढत घरात घेऊन गेली या, तेका वाचवा, तेका वाचवा. तशी लोकांनी जीवाची बाजी लावल्यानी आणि मोठी डेअरिंग करून घरात प्रवेश केल्यानी आणि समोर बघतात तर काय, घरात त्यांचा मित्र पूर्णपणे बेशुद्ध पडलेलो होतो. त्याचो चेहरो मात्र विद्रूप झालेलो होतो. त्या म्हातारीनं आपल्या नखांनी ओरबाडून ओरबाडून त्या मित्राचो चेहरो पूर्ण विद्रूप केलो होतो आणि आता ती घरातून गायब झाली होती. सगळ्या मी लोकांनी त्या मित्राक उचलून बाहेर आणल्याने आणि तातडीन सावंतवाडीच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याने. त्याच्या त्या विद्रूप झालेल्या चेहऱ्यावरती पंधरा दिवस तरी उपचार झाले आणि पंधरा दिवसांनी त्याका सुटी मिळाली. आणि ही हळदीची रात्र त्या मित्रांच्या जीवनातली एक ती घडलेली घटना त्यांच्या आठवणीत कायमस्वरूपी एक काळोकुट्ट दिवस म्हणून कायमस्वरूपी रवले.
मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हां, ह्यो चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसात तर kokanatil bhaykatha ह्यो चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील एक भयकथा तुमका ह्या चॅनलवरती ऐकाक मिळात. मी आजपर्यंत या ठिकाणी तुमची रजा घेते. धन्यवाद.